नमस्कार, इंदिरा भाऊ नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवर आपले सहर्ष स्वागत आहे. मी Amrut Deepak Kulkarni. Waste decomposer पाहू शकता. कॅमेरा दाखवा जरा जवळ, कॅमेरा जवळ दाखवा, कॅमेरा जवळ दाखवा जरा. वेस्ट डी कंपोजर नेमकं कसं झालंय जवळ दाखवा जरा, जवळ ये, ये जवळ. हे पहा, याचा रंग कसा आहे हे पाहू शकता. याला आपल्याला आता हलवायचं आहे आणि हे वेस्ट डी कंपोजर आपल्याला जे काही कचरा आहे ते कचऱ्याच्या तिकडे टाकायचं आहे. अगदी ब्लॅक कलर झालेला आहे याचा, दाखवू शकता इथं ब्लॅक कलर झालेला आहे. हे कंपोजर वापरण्याचे जमिनीला असे फायदे आहेत की जे काही आपलं वेस्ट असतं त्याच्यामध्ये कडुलिंबाचा पाला किंवा वाळलेला तुरीचा पाला जे असतो किंवा जे वेस्ट असतं जे की आपण टाकून देतो उपयोग झाल्यानंतर, त्याच्यावर जर हे टाकलं तर आपल्या जे काही सेंद्रिय शेती आहे त्याला उपयोग होतो. तसेच त्याचा उपयोग जे काही काडी कचरा आहे किंवा जे काही वेस्ट आहे त्याच्यावर जर हे शिंपडलं किंवा पिकांना देत असताना प्रति पंपाला 20 मिली याप्रमाणे, म्हणजे 15 लिटरच्या पंपात 20 मिली जर टाकलं आणि ते जर आपण सरळ फवारलं तरी याचा आपल्याला फायदा होऊ शकतो. आता हे तयार करण्याची प्रक्रिया अशी की साधारणपणे 200 लिटर पाणी, पण हा आपला ड्रम आहे 100 लिटरचा, तर साधारणपणे 100 लिटर ड्रममध्ये 90 लिटर पाणी आणि जे काही बाटली असते त्याच्यातलं द्रावण, 2 किलो गूळ आणि ते मिश्रण अशा प्रकारे आपल्याला हे तयार केलं जातं. हे पाहू शकता कसा याचा रंग झालेला आहे, ब्लॅक. आणि हे जे काही पांढरं दिसतंय हे पांढरं याचं वरचं पापुद्रा आहे जे काही हलवल्यावर आपण तयार झालं. तर आता हे आपल्याला जे काही वेस्ट आहे तिकडे टाकलेलं त्याच्यावर आपल्याला टाकायचं आहे. एक मग्गा घ्यायचा आणि त्यांचे टाकायचं. हे बाटलीत आपण घेणार आहोत आणि ते तिकडे वेस्टवर टाकणार आहोत. 1 2 3 4. चला तिकडे दाखवा, तिकडे दाखवा. हे याच्यावर आपल्याला अशा पद्धतीने हे टाकायचं. वेस्टवर आपल्याला हे टाकायचं.
म्हणजे हे पाला आपला कुजणार आहे. साधारणपणे पाल्याचा ढीग इथपर्यंत होता, माझा हात दाखवू शकता इथपर्यंत. आता ते ढीग पहा इथे आलाय, म्हणजे हे पाला कुजायला प्रक्रिया कुजण्याला सुरुवात झालेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे दर 4 दिवसाला, दर 5 दिवसाला फवारलं किंवा पाला शेवटी शेवटी इथे येणार, म्हणजे ते कुजण्याची प्रक्रिया त्याची सुरू होणार. अशा पद्धतीने वेस्ट डिकम्पोजरचा प्रयोग आपला सुरू आहे. मागील 3 व्हिडिओ यावर आपले झालेले आहेत. अशा पद्धतीने वेस्ट डिकम्पोजरचा सर्व शेतकऱ्यांनी वापर करावा. जर कोणाला खरेदी करायचं असेल तर 84 85 80 46 54 किंवा 94 05 06 87 32 याच्यावर संपर्क करा. साधारणपणे 200 रुपये लिटर याप्रमाणे वेस्ट डिकम्पोजर आपल्याला मिळेल. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. फेसबुक पेजला फॉलो करा.